नमस्कार. मीरा निरूपाला म्हणत असते, बाईसाहेब खरं सांगू का, आज तमाशा नको. बाईसाहेब आधीच तुम्ही आमच्या मनातून उतरला आहात, त्याच्यात आणखीन तमाशा करू नका. तेव्हा निरूपा मोठ्याने बोलते, मीरा जास्त शहाणपणा करायचा नाही, मला शिकवतेस, तुझी लायकी तरी आहे का? तेव्हा लगेच मीरा बोलते, बाईसाहेब मी तुम्हाला शिकवत नाहीये तर विनंती करते. विनंती आणि शिकवण्यात तुम्हाला काही अर्थ लागतो का ते बघा. तेव्हा लगेच मोठ्यानी निरूपा म्हणते, म्हणजे तुझं काय म्हणणं आहे, तू मुद्दामून हे सर्व करतेस ना? तेव्हा लगेच मीरा बोलते, तसं समजा, माझी काहीच हरकत नाही, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, मी मुद्दामून असं काहीच केलेलं नाही. आणि मीरा स्वयंपाकाला लागते तेव्हा मात्र निरूपा मोठ्याने बोलते, थांब, तुझी हिंमतच कशी झाली? तेव्हा लगेच मीरा मोठ्याने बोलते, काय बोलताय तुम्ही बाईसाहेब, कळतंय का तुम्हाला? हिंमत कशी झाली म्हणजे? अहो तुम्ही जरा तरी विचार करा, तुम्ही काय बोलताय या गोष्टीचा. अहो तुम्हाला काही गोष्टी कळतच नाही आहेत का? असं का वागताय तुम्ही? प्लीज प्लीज स्वतःच्या मनाला विचारा. तेव्हा मात्र त्या खूपच चिडलेल्या असतात, त्यांना खूपच राग आलेला असतो. शेवटी त्या मोठ्याने बोलतात, आता सगळं काही संपलं, आता मला कोणाशीही काही वाद घालायचा नाहीये. हे बघा सासूबाई, तुम्ही जाऊन तुमच्या रूममध्ये बसा, कारण तुमच्यासाठी हेच योग्य असणार आहे. तेव्हा सुधाकरराव बोलतात, निरूपाला ना तसंच पाहिजे. बघितलंस का निरूपा, आजपर्यंत शांत असलेली मुलगी तुझ्याशी मात्र स्वतःच्या नवऱ्याच्या हक्कासाठी भांड भांड भांडली, आणि हे तुला कळत नाही कसं? तेव्हा लगेच निरूपा बोलते, पुरे, आता हा विषय ताणायची गरजच नाहीये, प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा, नाहीतर नको ते होऊन बसेल आणि त्यावेळेला मात्र तुम्हाला सावरायला कोणी नसेल. तेव्हा लगेच निरूपा बोलते, मला काही फरक पडत नाही आणि मला कोणत्याच गोष्टीमध्ये फरकच पडत नाही. खरं सांगायचं तर मला हा विषयच ताणायचा नाहीये, प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवला तर बरं होईल. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो, ती खूपच चिडचिड करत असते. शेवटी ती मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपलंच, आता मला या विषयावर वाद घालण्यात अजिबात इंटरेस्ट नाहीये, प्लीज हे सर्व काही थांबवा. तेवढ्यात आपल्याला असं पाहायला मिळतं की निरूपा एकटीच बसलेली असते. त्यावेळेला देविका निरूपाच्या जवळ येते आणि निरूपाला बोलते, आई खरं सांगू का, तुम्ही ना त्या मीराची आहे ना चांगली जिरवली पाहिजे. ती मीरा स्वतःला खूपच शाणी समजते, तेव्हा लगेच निरूपा मोठ्याने बोलते, जाऊ देत ग, मला तिच्याशी काही एक बोलायचं नाही आणि तसंही मला तिच्याशी बोलण्यात इंटरेस्टच नाही आहे, त्यामुळे प्लीज तू हे सर्व थांबव. त्यावेळेला देविका बोलते, आई तुमचा ना या घरात काही दराराच राहिला नाही. खरं सांगायचं तर तुम्हाला सगळे येऊन जाऊन बोलतच असतात. तेव्हा सुधाकरराव बोलतात, देविका निरूपाचं जर का कान भरून झाले असतील ना तर गप्प बस, कारण देविका तुझा स्वभाव मला चांगलाच कळून चुकलाय. तेव्हा देविका म्हणते, तुम्ही असं का बोलताय बाबा? मी काय केलंय असं की तुम्ही माझ्यावरती एवढे चिडताय? बाबा कधीतरी माझा विचार करा, कधीतरी. तेव्हा देविका असं बोलताच मीरा बोलते, देविका ग शांत हो, बाबांचं तसं काहीच म्हणणं नाही आणि तू बाबांच्या बोलण्याचा वेगळा अर्थ काढू नकोस. तेव्हा देविका बोलते, मीरा मी बाबांशी बोलत होते ना, तुला मध्ये बोलायची गरजच काय होती? मीरा तू मध्ये उगाचच चोंबडेपणा करतेस असं नाही का वाटत तुला? तेव्हा लगेच मीरा बोलते, बस मला आता हा विषय नाही ताणायचा, प्लीज हे सर्व काही थांबवलं तर बरं होईल. तेव्हा मात्र निरूपाला खूपच राग येतो आणि निरूपा त्याच रागात मीरावरती हात उचलायला जाते आणि मीराला बोलते, मीरा अति शहाणपणा झालाय तुझा. काय आहे ना मीरा, प्रत्येक वेळेला तुझ्या सगळ्या गोष्टी मी पाठीशी घातल्या पण आत्ता मात्र नाही. तेव्हा लगेच सत्यजित बोलतोय, ए निरूपा उगाच काय पण बोलू नकोस, तू अशी कोणती गोष्ट मीराची पाठीशी घातलीस? मुळात मीरा कधी चुकूच शकत नाही हे तुला माहिती आहे. निरूपा स्वतःला शाणी समजू नकोस, कारण तुझी लायकीच नाहीये आमच्यासमोर उभं राहायची. तेव्हा मात्र निरूपाला खूपच राग आलेला असतो. निरूपा खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, पुरे आता हा विषय इथल्या इथे थांबला तर बरं होईल, मला हा विषय ताणायचाच नाहीये. तेव्हा सुधाकरराव बोलतात, मीरा तू गप्प बस आणि देविका एक गोष्ट लक्षात ठेव, घरात कान भरण्यापेक्षा घरातली चांगली आदर्श सून हो. तू जर का तशी काही झालीस तर मला नक्कीच आवडेल, नाहीतर मला तर तुझं काहीच या गोष्टी पटतच नाही. तेव्हा लगेच निरूपा बोलते, ओ तुम्ही नका मला सांगू मी कसं वागायचं ते. त्यावेळेला आजी बोलते, आवाज खाली निरूपा, सुधा काय आहे ना तू हिला डोक्यावर बसवून ठेवलायस. खरं सांगायचं तर हिला हिची लायकी दाखवली पाहिजे होती, पण तुला मात्र कळत नाही. सुधा तुझं असंच वागणं चुकीचं आहे असं नाही का वाटत? तेव्हा लगेच सुधाकरराव म्हणतात, पुरे मला आता कोणताच विषय अजिबात चघळायचा नाहीये. प्लीज हे सर्व काही बंद करा आणि तुम्ही जर काही सर्व काही बंद केलं तर बरं होईल. त्यावेळेला सुधाकरराव खूपच चिडलेले असतात. त्याच वेळेला निरूपा सुधाकररावांना बोलते, झालं समाधान झालं? तुम्हाला तर हेच पाहिजे होतं ना, सासूबाईंनी माझ्यावरती आवाज चढवावा, मला नाही नाही ते बोलावं, माझा अपमान करावा. झालं समाधान तुमचं झालं? तेव्हा लगेच सुधाकरराव मोठ्याने बोलतात, निरूपा अगं माझं का समाधान होईल? निरूपा अगं मी असा का विचार करेन? निरूपा प्लीज तू माझा विचार कर, असं नको वागूस. तेव्हा लगेच निरूपा बोलते, पुरे, आता मला कोणाचाही विचार करायचा नाही. आता एक गोष्ट मात्र मला कळून चुकली, ती म्हणजे तुम्ही सगळेजण खोटारडे आहात, खोटारडे, आणि मला तर तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. तेव्हा मात्र सुधाकररावांना खूपच राग आलेला असतो. शेवटी सुधाकरराव निरूपाला बोलतात, निरूपा झालं का समाधान तुझं? तुला जसं वागायचं होतं तसं वागतेस तू. निरूपा अगं जरा विचार कर तुझ्या वागण्याचा. तेव्हा लगेच निरूपा बोलते, मला कोणत्याच वागण्याचा विचार नाही करायचा. आता सगळं काही संपलंय हे मला कळून तर चुकलंय, पण एक गोष्ट मात्र नक्की, मला आता तुमच्याशी बोलायची इच्छा सुद्धा राहिली नाही. तेव्हा मात्र लगेच सुधाकरराव बोलतात, निरूपा तुझी इच्छा, पण मी काही तुला वाईट बोललेलो नाही. मी आता सुद्धा तुला तेच सांगतोय, जरा तरी सुधार, पण नाही, तू मात्र सुधारतच नाहीयेस. असं का वागतेस तू? तेव्हा निरूपा बोलते, मी कसंही वागले, काहीही केलं तरी सुद्धा तुम्ही माझ्याशी चांगलं वागूच शकत नाही आणि मला याच गोष्टीचा पश्चाताप होतोय. पण आता मात्र पुरे, आता मात्र मला कोणत्याच गोष्टीवरती काही एक बोलायचं नाही. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल आणि प्लीज हा विषय इथल्या इथे थांबू दे. तेव्हा मात्र देविका मोठ्याने बोलते, बाबा तुम्ही प्रत्येक वेळेला माझ्यावरती नाही नाही ते आरोप करत असता, मलाच दोषी ठरवत असता, पण जरा विचार करा बाबा, मी काय केलंय असं की तुम्ही मला दोषी ठरवता? तेव्हा मात्र लगेच सुधाकरराव बोलतात, हे बघ, मी तुला दोषी वगैरे ठरवत नाही, तशी माझी इच्छा सुद्धा नाहीये. एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, आता सगळं काही संपलंय देविका. देविका एक गोष्ट लक्षात ठेव, तू स्वतःहून माफी माग, नाही तर तोंडावर पडशील. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर देविका आणि निरूपा सुधारतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.